झाली प्रसूत ती आनंदान, पतीची चिंता गेली लागून. राहून पाऊस कमी झाला, भिरभिरा पाहे पती देवाला. बराच वेळ गेला होऊन, धनी का आले नाही अजून. कमरेला सेवाचा आळा दिला, निघाली लगबगीने रानाला. तानुले बाळे दोन्ही घेऊन, निघाली बाई घाई घाईन. पती शोधिता झाली हैराण, होऊन गेलं मन चिनभिन. अचानक दिसलं तिला दुरून, बाई ती गेली तेथे चालून. पतीला मृत्युमुखी पाहून, रडिती आक्रोश करून. काय केलं हे म्हणे देवान, सौभाग्य नेलं माझं हिसकून. चिमण्या बाळास कवटाळून, रडे ती बाई उर बडवून. न्हाली अश्रूने तेव्हा ती धरणी, न्हाली अश्रूने तेव्हा ती धरणी. पटाचाराची ऐका कहाणी, पटाचाराची ऐका कहाणी.